महाराष्ट्र राज्य शिवपानंद रस्ता चळवळीचे अध्यक्ष शरद भाऊसाहेब पवळे राज्य समन्वयक दत्तासाहेब जंगले पाटील सदस्य ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे यांच्या प्रयत्नातून शिरूर तालुक्यात अनेक शिवपानंद रस्ते पूर्ण करण्यात आले आंबेगाव तालुक्यातील शिवपानंद रस्ते खुले करण्यासाठी तहसीलदार संजय नागटिळक साहेब यांनी चर्चासत्रासाठी एकोणीस ऑगस्ट रोजी वेळ दिली असून महाराष्ट्र राज्य शिवपानंद रस्ता चळवळीला शेतकऱ्यांनी साथ देऊन या चर्चासत्रामध्ये दे सहभाग घ्यावा असे आवाहन महाराष्ट्र राज्य शिवपानंद रस्ता चळवळीचे अध्यक्ष शरद भाऊसाहेब पवळे यांनी केले आहे येत्या एकोणीस तारखेला घोडेगाव येथे तहसील विभागाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे रस्त्यासाठी जी तुम्ही केलेली आहे चळवळीतून जनतेला काय संदेश देणार आणि तुमची तहसील विभागाला मीटिंग कधी तुमची बोलावणं कधी आलेले अर्ज कधी दिला जातो सर विषय असा आहे ही चवळ जी आहे ती दादासाहेब जंगले पाटील शरद पोळे अध्यक्ष आणि सुप्रिया साफरे मॅडम यांच्या मार्फत ही चळवळ उभी केलेली आहे या चळवळीमध्ये शेतकऱ्यांचे पानंद रस्ते सर नंबरचे रस्ते गाडी वाटा अधिक जे गावातले सार्वजनिक रस्ते क्षेत्र पूर्ण संपूर्ण ही चळवळ रस्त्यांकरता काम करत आहे आणि बाकीची प्रस्तावना तुम्हाला आहे ना कापडी साहेब देतील आता मी चंद्रकांत बाळू कापडे महाराष्ट्र मा राज्य शुभान क्षेत्रस्ता शे, आंबेगाव तालुक्यामधून एक मी सदस्यत्वाचं काम करतो ह्यामध्ये आमच्या ह्या महाराष्ट्र राज्य शिवपान रस्त्याचे मुख्य अध्यक्ष श्री शरद भाऊसाहेब बा, पवळे आणि दादासाहेब जिंगले पाटील ह्या दोघांनी ही चळवळ सुरू केलेली आहे त्यामुळे ही चळवळ आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हळहळू गेलेली आहे तर या चळवळीच्या माध्यमातून बरेचसे विषय याच्यापूर्वी मार्गे लागलेले आहेत आज आंबेगाव तालुक्यामध्ये थोडा प्रसाद कमी आहे आम्हाला परंतु आता आम्हाला आपले स्थानिक तहसीलदार श्री नाकळ साहेब यांनी कालच्याला एक तेरा तारीख दिली होती ह्या आमचे समन्वय समन साधण्याची परंतु काही कारणास्तव ती तेरा तारीख आम्हाला परत कॅन्सल करावं लागली आणि त्यांनी याच्यानंतर आम्हाला एकोणीस तारीख दिलेली उद्याची मंगळवारी येणारी तर या तारखेला आम्ही आंबेगाव तालुक्यातून गावोगावी ज्या लोकांचे प्रश्न ले ले। या रस्त्या बाबतीत अडकून पडलेले तर हे स सगळे प्रश्न आम्ही तिथं मांडणार आहोत यावेळेला दादासाहेब पवळे अं त्याचप्रमाणे दादासाहेब जंगले पाटील दादा पवळे त्याचप्रमाणे शिरूर तालुक्यातील अॅडव्होकेट साकुरीताई सुप्रियाताई साकुरे त्याचप्रमाणे रवींद्रजी खुरे साहेब अशी ही मंडळी सगळी त्या ठिकाणी येणार आहे आणि तहसीलदारांसमोर शेतकऱ्यांचा समन्वय साधून आम्हाला शिवपाणंद रस्ते त्याचप्रमाणे गाडीवाटा असतील त्याचप्रमाणे सरकारी रस्ते असतील हे कशा पद्धतीने खुले करता येईल आणि ते खुले करण्यासाठी जो काही सरकारी लावला लागतो किंवा सरकारकडनं जे काही आपल्याला साथ पाहिजे ते कशा पद्धतीने आपल्याला देता येईल या संदर्भात संपूर्ण माहिती त्या ठिकाणी आम्हाला मिळणार आहे त्याचप्रमाणे काही केसेस या रस्त्याच्या आज बोर्डा आलेल्या त्या सुद्धा त्या ठिकाणी निकाली निघतील तर या माध्यमातून एवढं बोलू सांग इच्छु बोलू इच्छितो की आपण जे ग्रामस्थ अंबेबा तालुक्यातली सगळे त्यांना सगळ्यांना विनंती आहे की एकोणीस तारखेला जितक्या जास्त संख्येने आपल्याला त्या रस्त्या संदर्भात प्रश्न मांडायचे तर त्या ठिकाणी हजर होता येईल याचा प्रयत्न सगळ्यांनी करायचा आहे जेणेकरून आपल्या प्रश्नाला वाचा फुटेल कारण शेत शेतरस्ता हा एक अगदी शिवरायाचा प्रश्न बसलेला प्रत्येकाच्या ह्याच्या ह्याच्यामुळं अनेक अडचणी तयार झालेल्या आहेत कोर्ट केसेस असतील भांडणे असतील पोलीस केसेस असतील तर सगळं जर आपल्याला इथं थांबवायचं असेल तर आपण या गोष्टीसाठी सहकार्य केलं पाहिजे सगळ्यांनी तर एवढंच मी बोलू इच्छितो की आपण एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्टला आपण सगळ्यांनी गडगाव या ठिकाणी अकरा वाजता हजर राहायचं सर्वांनी धन्यवाद दुसरा विषय असा आहे समजा शेतीपाल रस्त्याची जे तुम्ही चळवळ उभी केलेली काही शेतकरी अडचण करतात भांडणं करतात काही रस्त्याला मंजुरी देतात तर काही म्हणतात आम्ही रस्त्याला जागा देणार बरोबर हा मुद्दा तुम्ही तिथे उपस्थित करणार आहेत का हो आता हा मुद्दा उपस्थित करण्यामागचं कारण कसं आहे माहितीये का ज्या शेतकऱ्या त्या हातीतून हस जातोय मुळात जर तो पूर्वीची गाडी वाट जर असेल पूर्वीचा सर्व बांध असेल पूर्वीचा जर रस्ता असेल आणि तो अलीकडच्या बागायती बागायत वाढलेला आहे लोकांनी काय केलं अतिक्रमण करून ते रस्ते अलीकडं स्वतः शेतीला जोडलेले आहेत तर याच्यावरती सरकार आणि ते स्थानिक लोक यांचा समन्वय सेवनो, साधून आपल्याला इतरांना व त्यांना स्वतः या सगळ्या रस्ता कसा मोकळा करून देता येईल या सध्या सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रश्न विचारणार आहे आणि तो प्रश्न सोडून येणार आहे अशा अडचणीच्या ठिकाणी तुमची संघटना त्या ठिकाणी सहकार्य करणार सहकार्याची भूमिका दाखवून रस्ता कसा होईल करणार प्रयत्न करणार आम्ही त्या बाबतीत कारण त्याची फार गरज आहे आता ज्या ज्या ठिकाणी कामं पूर्ण झाले त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सहयोग सहयोग मिळाला मिळाला का हो, तुम्हाला काही ठिकाणी मग आता या तहसीलच्या मीटिंगला पुढील मार्ग पण मोकळे करणार तुम्ही हो कारण याच्यामध्ये कसं तहसीलकडे जाणं किंवा तहसीलमध्येच का जायचं आपल्याला तर विषय असा आहे की आमची इच्छा आहे की ज्या शेतकऱ्याच्या हद्दीत आपल्याला रस्ता न्यायचा किंवा काढायचा सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे समजा चुकून एखाद्या वेळेला काय होतं वहिवाटीमध्ये चुकून वहिवाट वेगळ्या दिशे चालते मानखोराखोरी ह्या विषयामध्ये सुद्धा काय होतं नुकसान होतं पण आमचं एवढंच मग जो काही आपल्याला नबरी बांधायचे हद्द किंवा नबरीबांधा हद्द निश्चित करणं सरकार रस्त्याचे हद्द निश्चित करणं शिव पाणंद रस्त्याचे हद्द निश्चित करणं हे सगळं फोन करू शकतो तर ते तहसीलदार किंवा भूमी अभिलेख ही मंडळी करू शकतात ते आणि आम्हाला त्यांच्यावर तेवढीच अपेक्षा आहे पाहूया तर तहसील विभागाला काय होते आणि एकोणीस तारखेला तरी सर्व जनतेनी महाराष्ट्र राज्य शिवपालन रस्त्यासाठी जी संघटना आहे त्या संघटनेत सहभागी होऊन ज्या ज्या ठिकाणी अडचण असेल त्या त्या शेतकऱ्यांनी त्या येणाऱ्या एकोणीस तारखेच्या मीटिंग मध्ये तहसील विभागाला हजर राहावे अशी महाराष्ट्र राज्य शेतीपालन रस्त्याची कमिटी संघटना आहे त्यांनी सर्व जनतेला आवाहन केलेलं आहे तरी एकोणीस तारखेला सर्व शेतकऱ्यांनी जेवढ्या संख्येने उपस्थित राहता येईल तेवढ्या संख्येने उपस्थित राहावे धन्यवाद